तुमच्या चरणाचा महिमा मी ऐकलेला आहे देवा. तुमच्या पायाचा स्पर्श दगडाला झाला तर दगडाची बाई झाली, आणि माझी जे नाव आहे ते लाकडाची आहे. त्याला जर तुमच्या पायाचा स्पर्श झाला आणि त्याची बाई झाली तर माझा काय होईल? माझं जे व्यवसाय आहे तो बंद पडेल ना देवा. म्हणजे तुझ्या अंतःकरणात इच्छा काय आहे? एकच इच्छा आहे, तुमच्या चरणाची सेवा करायची आहे. मोहे पद्म पखार न कहवो. भगवंताने सांगितलं ठीक आहे. घरी गेला, पाणी कतोटा घेऊन आला. भगवान रामचंद्र प्रभूच्या चरणाची सेवा केली आणि देवाला वचन दिलं नावाड्याने. भगवंताला सांगितलं, देवा पलीकडच्या काठावर सोडेल तुम्हाला, पण तुमच्याकडून मी काहीच घेणार नाही. उतारी स्वरूप कुछ नाही लुंगा भगवान. नावेत बसले नावाड्यानी महाराज नाव हाकायला सुरुवात केली आहे. आणि जशी नाव हाकायला सुरुवात केली, भगवान रामचंद्र प्रभू सीता माता लक्ष्मणजी समोर बसलेले आहे आणि नाव हाकायला सुरुवात केली बाबा. आणि नाव हाकत असताना विचार केला, आज माझी नैया त्या ठिकाणी पावन पवित्र झालेली आहे, कारण माझ्या नावेमध्ये जगाचा मालक बसलेला आहे. नाव पलीकडच्या काठावर जायच्या अगोदर नावाडी महाराज गंगा मातेला विनंती करू लागला. गंगा मातेला विनंती ज्या शब्दांनी केली ते शब्द या कवीने महाराज इतके सुंदर प्रगट केले. तो नावाडी किती गोड शब्दामध्ये महाराज वर्णन करतोय. चला त्या शब्दाला आपण या ठिकाणी ऐकूया. नावाड्याच्या मुखातले हे शब्द आहेत.
मेरे नैया में लक्ष्मण राम, मेरे नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो, ओ गंगा मैया धीरे बहो, ओ गंगा मैया धीरे बहो।
हरी बोल.
मेरी नैया में, ओ मेरी नैया में, मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो।
टूटी फूटी काट की नैया, टूटी फूटी काट की नैया, तुम बिन मैया कौन खिवैया, तुम बिन मैया कौन खिवैया। मेरी नैया है बीच मझधार, मेरी नैया है बीच मझधार, गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो। दीन दुखियों के है रखवाले, दीन दुखियों के है रखवाले, दुष्टों को भी यह मारने वाले, दुष्टों को भी तारने वाले, दुष्टों को भी तारने वाले। अब आए हैं मेरे धाम, अब आए हैं मेरे धाम, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो, ओ गंगा मैया धीरे बहो, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो, ओ गंगा मैया धीरे बहो। नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे।
सुंदर महाराज या ठिकाणी केवटाच्या मुखातले शब्द प्रगट केले आहेत. माझ्या नावेमध्ये भगवान रामचंद्र प्रभू आहे, तुला हळूहळू वाहायचं आहे. मेरी नैया में लक्ष्मण राम, ओ गंगा मैया धीरे बहो. पलीकडच्या काठावर नाव जायला लागली. नावाड्याच्या महाराज त्या अंतकरणाला रामचंद्र प्रभू पाहू लागले. देवाला संकोच वाटू लागला, याच्या नावेतून फुकट चाललो गड्या. मी काल सांगितलं तुम्हाला, देव कोणाचं फुकट घेत नाही. भगवान परमात्म्याने विचार केला, याला काहीतरी दिलं पाहिजे, पण देवाकडे काही नाहीये. सीता मातेने एक सोन्याची मुद्रिका तिच्या बोटातली काढली, रामचंद्र प्रभू जवळ दिली. देव ती मुद्रिका जेव्हा नावाड्याला देऊ लागले, नावाडी रडू लागला. भगवान, मैंने आपको वचन दिया था, उस पार ले जाने के बाद उतारे स्वरूप कछु नहीं लूंगा भगवान, फिर भी आप मुझे ये सुवर्ण की अंगूठी दिखा रहे भगवान, आप गरीब की मजाक कर रहे भगवान. और सुवर्ण को तो माया बोलते हो और आप मुझे माया में फंसा कर दूर जाना चाहते हो भगवान. लेकिन आपको पता है मछली वो जाल में आती है जो पकड़ने वाले के पास नहीं होती है, दूर रहती है. देवा, किती मायेचं जाळं जरी फेकलं ना रे, मी त्या मायेच्या जाळ्यात येणारा मासा नाही. भगवान परमात्मा पाहू लागले नावाड्याच्या चेहऱ्याकडे. नावाड्याने सांगितलं, देवा मी मायेच्या बंधनात येणारा नाहीये. भगवान रामचंद्र प्रभू खूप प्रसन्न झाले केवटावरती. केवटाला खूप महाराज आशीर्वाद दिला आणि केवटाला आपल्या हृदयाला लावलं माझ्या भगवान परमात्म्याने. पुढे भगवान परमात्मा महाराज अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये गेले आणि तिथे सांगितलं, मला चौदा वर्ष वनवास राहायचंय, कुठे राहू? चित्रकूट पर्वतावरती राहण्याची आज्ञा दिली. भगवंत चित्रकूट पर्वतावरती राहायला महाराज दोन पर्णकुटी तयार केल्या, तिथे राहत आहेत भगवंत. इकडे भरताला, इकडे महाराज सुमंतजीला पाठवलं. सहा दिवस झाले. सहा दिवसामध्ये दशरथ महाराजांनी सुमंतजीकडून सूचना ऐकली, प्राण सोडून दिला. राम राम कहे राम कहे राम राम कहे राम. प्राण निघून गेला दशरथाचा. भरत आले. भरताने विचारलं, माझा दादा कुठे गेला? सगळा इतिहास माहीत झाला. भेटी करता भरतजी महाराज चित्रकूट पर्वतावरती राम आणि भरतजीची भेट आहे. सुंदर प्रसंग आहे. वेळ आपली संपलेली असल्यामुळे भरतजीची भेट घेतली, रामचंद्र प्रभूंच्या चरण पादुका घेतल्या, नंदीग्राम मध्ये महाराज नेऊन ठेवल्या. राज्यकारभार सांभाळला, पण व्यासपीठावरती त्या आसनावरती बसले नाही. असं सुंदर वर्णन आहे. इकडे भगवान रामचंद्र प्रभू तेरा वर्ष पूर्ण झाले आणि चित्रकूट सोडलं. शूर्पणखा भेट झाली, लक्ष्मणजीकडून कान आणि नाक खरदूषणाला पाठवलं. भगवंतानी मायावी शक्तीने त्यांना हरवलं. मग ती शूर्पणखा आपल्या भावाकडे रावणाकडे गेले आणि सांगितलं मायावी आहे. मायावी म्हटल्यानंतर मायावी हरिण पाठवलं. मारीच हरिण बनून आले. सीता माता सुद्धा मायावी अग्नीमध्ये प्रवेश करायला रामचंद्र प्रभूने अगोदरच तिला सांगितलं. मायावी शक्ती तयार, या सीता तयार झाली. मायावी हरणाकडे पाहून मोहित झाली. रामचंद्र प्रभूला पाठवलं, लक्ष्मणजीला पाठवलं. साधूचा वेश धारण करून रावणाला सीतामातेचं हरण करून गेला. सीतामाता जात असताना अलंकार आभूषण टाकत जात होते. जटायू पक्ष्यांनी महाराज सोडवण्याचा प्रयत्न केला. राम परत आले, पहिलं सीता दिसली नाही. आणि मग सीते सीते म्हणून वियोग करता जटायूला मांडीवर घेतलं. मांडीवर जटायूला मरण आलं. सीतेचा शोध घेण्याकरता रामचंद्र प्रभू वनामध्ये आता भ्रमण करत आहेत. भ्रमण करत असताना भगवान रामचंद्र प्रभूची वाट पाहणारी एक भिल्लणी महाराज आहे. ती भगवान रामचंद्र प्रभूची अनेक वर्षापासून वाट पाहत आहे. साधूच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि भगवंताचं रामचंद्र प्रभूचं भजन करत होती. ती भजन करणारी कोण आहे? त्या शबरी मातेने कसं भजन केलं, जिला भेटण्याकरता जगाचा मालक भगवान रामचंद्र प्रभू येणार आहे. चला त्या शबरीचं जीवन पाहूया. या गीताच्या द्वारे ती शबरी माता महाराज भगवान रामचंद्र प्रभूची आराधना करणार आहे. चला त्या शबरीचं जीवन या गीतामधून आपण प्रगट करूया.
हो आ, आ, शबरी मगन है राम भजन में, शबरी मगन है राम भजन में, राम दरस की आस है मन में, राम दरस की।